हे बघा, सात राशी आहेत, बरोबर? सात ब्लाऊज पीस सात म्हणजे आपल्याला सात धान्य मांडायचे, ठीक आहे. याच्यामध्ये ताईंचं वारं खरं की खोटं आपल्याला काय करायचंय बघायचंय. बघ आदिमाय शक्ती जगदंबा, मांढरगडची काऊबाई, डोंगरची काऊबाई, वाल्या झाडाला आग लावणारी, बावन चेडेगोटाची मालकीन. आज बघ या भक्ताची परीक्षा आहे साहेब. जर भक्ताची भक्ती खरी असेल तर आदिमाय शक्ती मांढरवरून तू धावून ये आणि जिथं तुझी रास आहे नाही साहेब, तर तीच रास उचलू दे, इकडे तिकडे तिथलं जाऊ देऊ नको. बघ तुला हे वंदन माझे. बोल मांढरच्या काऊबाईचं बोल आई राजा. कुठे ठेवायचं नक्की बघ इकडे अजून ठेव. ठीक आहे, जरा वता या. बोल मांढरच्या काऊबाईचं. काऊबाई का?
आई अगं काळूबाई माझी आई, राशीमध्ये माळ ठेवली धाव ग आई. माझी आई, राशीमध्ये माळ ठेवली धाव ग.